नमस्कार मैत्रिणींनो, मी जयश्री, Jayashri Home kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत अंबाडीच्या भाकरी किंवा अंबाडीचा पराठा सुद्धा म्हणू शकता तुम्ही. तर बनवायला सुरुवात करूया. मी तर कोवळी अंबाडी घेतलेली आहे आणि स्वच्छ धुवून अशी घेतलेली आहे. अंबाडीचे भरपूर सारे फायदे असतात. अंबाडीची भाजी ही बहुगुणी औषधी असल्यामुळं यामध्ये बरेचसे व्हिटॅमिन सी, व्हिटॅमिन ए आणि व्हिटॅमिन B6 सुद्धा आढळतात. अँटीऑक्सिडंट्ससारखे अनेक पोषक तत्वे आंबाडीच्या पानामध्ये असतात आणि रक्तदाब नियंत्रित ठेवण्यासाठी सुद्धा याची मदत होते आणि साखरेची पातळीसुद्धा नियंत्रित ठेवण्यास मदत होते. तर चला आपण बनवायला सुरुवात करूया. तर ही भाजी आपण बारीक चिरून घेऊया. तर इथं मी अशी बारीक चिरून घेतलेली आहे आंबाडीची भाजी, तुम्ही बघू शकता. आणि आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला 2 वाट्या ज्वारीचं पीठ किंवा थोडं कमी जास्त सुद्धा लागू शकेल. 2 वाट्या ज्वारीचं पीठ आणि पाऊण वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे मी. आणि यामध्ये आपल्याला मिक्स करायचं आहे जिरे, हळदी पावडर आणि इथं बघू शकता तुम्ही मी लसूणची चटणी घेतलेली आहे, ती यामध्ये मिक्स करायची आहे आणि चवीनुसार मीठ. आणि याचा घट्टसर पीठ मळून घ्यायचं आहे आपल्याला. तर हे पीठ मळण्यासाठी आपल्याला कोमट पाण्याचा वापर करायचा आहे आणि अशा प्रकारे आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता आपलं पीठ असं मळून झालेलं आहे. आता आपण बनवायला सुरुवात करूया. विस्मरणात गेलेली रेसिपी आहे. विस्मरणात गेलेली रेसिपीची आठवण झाली, त्यामुळे मी ही रेसिपी आज बनवत आहे. तर तुम्हाला माहिती आहे का ही रेसिपी? बनवायला सुरुवात करूया. तर इथं बघू शकता अशा प्रकारचा एक गोळा करून घेतलेला आहे आणि ते छान असा पातळ करायचा आहे अशा प्रकारे, जसं चपातीला करतो आपण तसं. आणि पोळपाटावर पीठ घालायचं, ही भाकरी लाटून घ्यायची आहे. हाताने ही भाकरी लाटून घेऊया. अजिबात पोळपाटाला चिटकत नाही. तर अशाच प्रकारे आपण ही भाकरी लाटून घेऊया. अगदी हलक्या हाताने आपल्याला लाटायची आहे.
तर इथं बघू शकता, अशा प्रकारे आपण ही भाकर लाटून घेतलेली आहे. तुम्ही याला भाकर किंवा पराठा सुद्धा म्हणू शकता आणि अलगद अशी उचलल्या जाते, कुठंही आपल्याला अशी चिटकून पडलेली नाही आहे. इथं बघू शकता. तर आपण आता याला खरपूस असं भाजून घेणार आहोत. तर इथं बघू शकता, आपण हे पराठा परतून घेतलेला आहे आणि छानपैकी असा भाजून घेणार आहोत आणि अशाच प्रकारे आपण सगळे पराठे बनवून घेणार आहोत. तर इथं बघू शकता तुम्ही, अतिशय छान असा आपला पराठा झालेला आहे, खरपूस असा भाजलेला आहे. तर खायला तर अप्रतिम लागतेच आणि बनवायला पण खूप सोपे आहे आणि खूप फायदेशीर पण आहे. तर इथं बघू शकता, अतिशय छान असे आंबाडीचे पराठे झालेले आहे. मोजक्याच साहित्यात आपण ही गुणकारी रेसिपी बनवलेली आहे. तर कशी वाटली मग तुम्हाला रेसिपी? तर आपण हे यावर घालणार आहोत लसूणची चटणी. तुम्ही तसंही खाऊ शकता. आणि लसूणची चटणी आणि यावर घालायचं आहे आपल्याला तेल, अगदी थोडं घालायचं आहे. आणि हे पराठे अप्रतिम लागतात, तुम्ही नक्की ट्राय करा.